मित्रांनो, गुड मॉर्निंग. मी आज परत आलो आहे आमचे शेतकरी प्रकाशदादा रोकडे यांच्या शेतामध्ये. आपण बघू शकता की जळगाव तालुक्यातलं हे केळीचं बाग, सुरुवातीचे आपण फिरोजदादांचे व्हिडिओ पण इथे व्हायरल केलेले आहेत. आता ही बाग जवळपास कंप्लीट सातव्या महिन्याला निसवड झालेली आहे. सगळे आपल्या ट्रीटमेंटने आहे आणि आपण बघू शकता की तिचं कमळ कसं निघालंय. फिरोजदादा, नमस्कार. दादा, तुम्ही पहिल्यापासनं या बागेला आपल्याकडनं ट्रीटमेंट घेताय त्रिरत्न ॲग्रो कन्सल्टन्सीपासनं, तर तुम्हाला या बागेमध्ये आता निसवड सुरू झाली आहे, काय कसं वाटतंय तुम्हाला तुमचं कमळ?
चांगलं वाटतंय.
दाखवा बरं या इकडनं. मित्रांनो बघा, ही कमळची निसवड आहे या अशा पद्धतीने. फिरोज दादा, या साईडने या बरं तुम्ही. बघा मित्रांनो, ही निसवडीला सुरुवात झाली. कमळच्या अंतरीसुद्धा आपण बघू शकता की कमळची अंतरी कशी दिसत आहे. आणि तुम्ही फिरोजदादांच्या ह्या साईडला परत अजून दुसरं झाड आहे. या बरं तिकडे, ते फण्या बघायच्या आहेत आपल्याला. तुम्ही बघू शकता मित्रांनो की हे पान वर करा फिरोजदादा. हे बघा, ह्या अशा पद्धतीने या बागेची आता निसवडीला सुरुवात झाली आणि कमळ बघू शकतात. फिरोज दादा, कसं वाटतंय तुम्हाला हे कमळ?
चांगलं वाटतंय.
चांगलं वाटतंय. आणि कमळचं जाडी चांगली आहे.
हो.
एका याला दाण्यांची संख्या किती आहे?
10, 11.
म्हणजे 11 दुनी 22, एका लाईनीत 11 आणि वरच्या लाईनीत 12, बरोबर 22 केळं एका फणीला लागलेत असं फिरोज दादा सांगत आहेत. सो मित्रांनो, आपण बघू शकता या झाडाचा बुंदा तुम्हाला दाखवतो. फिरोज दादा, बुंदा दाखवा बरं का या झाडाचा. मित्रांनो, हा बघा, हा बुंदा आहे. जवळपास 38 इंचाच्या समथिंगमध्ये या पूर्ण बागेचा बुंदा आपल्याला इथे बघायला मिळेल. आणि ही बाग इतकी सुंदर डेव्हलप झालेली आहे की फिरोजदादा खरंच आनंदी आहेत. दादा, काय तुम्हाला समाधान वाटतं? या बरं इकडे, हा बुंदा दाखवा. दादा, तुम्हाला काय वाटतं, समाधान वाटतं का?
हो.
कसं वाटतं बागेमध्ये आपली ट्रीटमेंट घेऊन? इतर शेतकऱ्यांना आपण काय सांगाल?
ट्रीटमेंट घ्यावा, चांगले.
कसं आहे दादा, थोडं बोलायला साधारण आहेत म्हणून दादा बोलत नाही जास्त, परंतु आपण बघू शकता की दादांच्या या बागेमध्ये बरोबर सातव्या महिन्याची निसवड आणि हे सातव्या महिन्या.